एकविरा माते की. मस्त वाटते बायटे, पायऱ्या बघ कशा चमकतान, असं वाटते का जसं दिवाळीच आहे खरोखर. हा मस्त बायटे, कसा वाटला अभिषेक? हा भाऊ एक नंबर ना. काका कशी आहे स्कूटी? मस्त एकदम. मस्त ना. सो तुला पण thank you, कारण तुझ्या सपोर्टमुळं किंवा तुझ्या या शब्दामुळं मी सुरुवात केली होती. बाईचं लग्न झाला, कसं वाटतंय बाई लग्न झाल्यानंतर एक्सपिरियन्स काय वाटतंय तुला, म्हणजे कसं वाटतंय?
तुझा तुझा एक्सपिरियन्स काय आहे?
सगळीकडं सुनसान रस्ता झालेला आहे. रात्रीचं वाजलं दीड आणि ही आता आपली समोर आहे आर्टिगा. जय कुठं चाललो? एकविरेला चाललो. एकविरेला गेल्यावर कसं मजा येते ना आपल्याला, आईचं दर्शन घेतल्यावर भारी वाटतंय ना. मित्रांनो आम्ही चाललो एकविरेला, म्हणजे कार्ल्याला एकविराईच्या दर्शनाला. सो आपल्या सोबत राहा आणि पूर्ण ब्लॉग एन्जॉय करा. वस्तीला वस्तीला दोन दिवस आणि तीन बहिणी आलेल्या आहेत. चला आपली गाडी त्या बाजूला लागलेली आहे तिकडं. वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
घेतली पण.
चला आपली मंडळी सर्व निघालेली आहे. एकविरा माते की. प्रत्येक कार्याची सुरुवात आम्ही गणरायाचा आशीर्वाद घेऊन करतो. आणि आता कार्ल्याला चाललो, गणपती मंदिरामध्ये आलेलो आहोत. गणपती मंदिराचा आपला दरवाजा लावलेला आहे, बाहेरूनच आपण नमस्कार करू. भाऊजी ड्रेसिंग एकदम कडक हा, एकदम आम आमदार झकास. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, एकविरा माते की. कार्ल्याला पोहोचलो. एकविराईचा कालचा पायथा मंदिर नवीन बांधकाम केलेलं आहे.
शुभ सकाळ मंडळी, आणि आम्ही आता सुरुवात केलेली आहे आईच्या गडावर जाण्यासाठी. तर चला जाऊया आता गडावरती, आई माऊलीचं दर्शन घेऊया. खास म्हणजे प्रत्येक वेळी आम्हाला ओढ असते आईच्या भेटीची, आणि या ठिकाणी आल्यानंतर आम्हाला एकदम भारी वाटते ना, एक नंबर, एकदम जबरदस्त मस्त वाटते. बायटे पायऱ्या बघ कशा चमकतान, असं वाटते का जसं दिवाळीच आहे खरोखर. हा मस्त. आम्ही येण्या अगोदरच पाऊस गेलेला आहे. आईची कृपा आहे आमच्या पाठीशी, आशीर्वाद आहे. एकविरा माते की आये आयलो. पाच पायरी पादुका मंदिर. माऊली जय हरी. कसा वाटला?
जय हरी, एकदम फर्स्ट क्लास. आईच्या दर्शनाला.
हम्म. शेवटच्या आता पायरीजवळ पोहोचलो आणि शेवटच्या पायरीचा मान आपण आता देत आहोत. पाच कापूर आपला लावून आपली परंपरा, आपला वारसा आणि आपली संस्कृती आपण जपतून. एकविरा माते की आई आशीर्वाद दे, आशीर्वाद सोबत असू दे. सकाळचे पाच वाजलेत आणि आम्ही एकविरा माऊलीच्या या मंदिर परिसरामध्ये आलो. तिकडं भाऊजी अल्पेश दादूस मस्त निवांत बसलेत. त्यानंतर इकडे आमचे नवीन वहिनी बायटी आणि मान्यता. एकविरा माऊलीच्या दर्शन आता आपल्याला होणार आहे. जाऊया आता थोड्याच वेळात आणि माऊलीचा गाभाऱ्यामध्ये जाऊन आशीर्वाद आणि दर्शन घेऊया. एकविरा माते की. बायटे वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. एकविरा देवस्थान ट्रस्ट अभिषेकाची पावती, मेघनाथ केनी.
हे कसा झाला दर्शन? मस्त बाईटे, कसा वाटला अभिषेक? हा भाऊ, एक नंबर ना. मंडळी, आपला एकविरा माऊलीचा अभिषेक सोहळा झालेला आहे आणि एकविरा माऊलीचा एवढा भारी दर्शन झालं ना, गाभाऱ्यामध्ये आम्ही अर्धा तास होतो आई माऊलीच्या, लय भारी वाटला. माऊल्यांनो, कसा झाला दर्शन आई माऊलीचा? मस्त ना,
एक नंबर, भरून पावलो.
भरून पावलं. Most of the beautiful place आपला वेरेगाव, karla एकविराईचा गड, गडाच्या वरून दिसणारा आपला वेरेगाव. आणि आता पावसाची सुरुवात होणार आहे, एक नंबर. चला, एकविरा माऊलीचं दर्शन घेतलेलं आहे आणि आता आपण निघालेलो खालती. खरेदीला झालेली आहे सुरुवात. जा वहिनी, आणि आणखी काहीतरी खरेदी करा. हॉटेल एकविरामध्ये आता आपला नाश्ता असणार आहे, बघू चला. चल कुणाला बाय नाश्ता करू चल. जय क्या खा रहे रे बंटाय? डोसा खा रहे तू? आय शाबास, घे मार ताव नुसता. नो आपण घेतलेले आहे मिसल पाव. सो कुणाल, कसे टेस्ट? बघ खाऊन बघ, खाऊन बघ, कारण मी आहे ना मागचे नेक्स्ट टाइम आलतो ना, एक नंबर वाटलेली, स्पायसी होती. आपण पण खाऊन बघू मस्तपैकी मिसल पाव, एन्जॉय करू. तिकडं बी आपली मंडळी बसलेली आहे नाश्ता करायला.
वहिनी विचारान पडल्या आणि काय खाऊ न काय नको. दादासला भरवा ना घास.
हे भरव मग काही
प्रेमाचा प्रेमाचा घास.
प्रेमाचा निवाळा, प्रेमाचा निवाळा.
ग ग ग ग किती
हे व्हिडिओ मध्ये टाकू नको, आवरा कर फक्त.
किती ते प्रेम गोंडस निरागस. हा चला नाश्ता करून घेऊ मस्तपैकी. सो एक नंबर है व्यू. जो बादल तो आ गए, खाली बरसने की बाकी है. एकविरा मध्ये की. सो मित्रांनो चला आपण जाऊया घरी. घरी गेल्यानंतर आता आपल्याला जायचंय शोरूमला टी व्ही एसच्या आणि ताईची स्कूटी घेऊन यायची. आणि एकदम बोले तो झकास, माइंड ब्लोईंग, एक नंबर मालिक. समोरच आपल्याला नवीन टर्नल बघायला भेटते, काम चालू आहे जोरामध्ये. सो आता यो टर्नल होणार आहे आणि एकदम लोकेशन बघा काय भन्नाट भन्नाट म्हणजे झकास. सो एक्सप्रेस हायवे आणि आपण या ठिकाणी थांबलो होतो, आपली गाडी थांबली होती फोटो काढण्यासाठी. आता आपण निघालेलो आहोत घरी. सो क्लायमेट पण एकदम झकास आहे, झकास बोले तो एकदम भारीच.
काकासाहेब आमचे आलेले. काका कशी आहे स्कूटी? मस्त मस्त ना?
छान आहे एकदम.
हा त्या हा त्याला पण अशीच घेऊ एक.
संध्याच्या हाईटा संध्याच्या हाईट प्रमाणे चांगली आहे.
चांगले. बाय बाय, तुला तुला पण अशीच घे कामावर.
तेवढीच हाईट आहे.
बायला सायकल घेऊ.
नाही चालवशील आता पण.
हाय, तर आत्यांच्या आणि संध्याच्या वाढदिवसानिमित्त धाब्यावर आलेलो आहे. महत्वाचं म्हणजे धाब्यावर आपण जातो का चिकन मटन खाण्यासाठी, इथे तर असं आलं आहे की धाब्यावर पत्रावलीमध्ये जेवण जेवतात. तिथून दाल खिचडी पत्रावलीमध्ये आत्या आणि हा समीर पत्रावलीमध्ये पत्रावली जेवण.
आणि आम्ही पत्रावलीमध्ये ही दाईना केली पूर्ण मस्तपैकी जेवलो. पार्सल पण तो पण दुसऱ्या हॉटेलमधून पार्सल इथं आणला आणि इथं आल्यानंतर जेवलो.
मस्त पैकी आज आत्याचा वाढदिवस समारंभ साजरा केला.
डेंजर.
आमचा बुवांचा जरा अवघड काम असते, म्हणजे कुठं जायचं असलं ना तर आम्हाला त्रासदायक होतंय. सो आम्ही आता हिनं यो सगळा सुरुचीमधून घेतला आणि साईलीला शिरडूनला आपण हॉटेलला आलो, तिथं खाल्लेला आहे. खाण्यासाठी पण आम्ही डिश पण नाही इथल्या घेतल्या, म्हणजे कसं आहे आपली पत्रावली आणली आणि पत्रावलीमध्ये एक काम पच्चीस केलाय. आता आत्या पण जेवतान, लखनच्या आईसनी पण म्हणजे थोडीशी दाल खिचडी खाल्ली. बर्थडे गर्ल बर्थडे गर्ल खा दाबून. स्प्राईट घेतलाय स्प्राईट. ये बाबो बाबो बघतय, निरीक्षण करते खाऊ का नको. हा खा खा, हा <laughs> घे चावा. हा बाबो बाबो बर्थडे गर्ल काय आज ऐकायची नाही. इकडं आमची नवीन वहिनी लॉलीपॉप खाते, इकडं नविवाहित दाम्पत्य लॉलीपॉप खाते. मंडळी फर्स्ट टाइम मी आहे ना इथं गेलो होतो मुंबईला आणि त्यावेळी एक छोटीशी व्हिडिओ टाकली होती आणि त्यावेळी आपला यो भाऊस म्हणजे त्यांनी बोलला होता का नक्कीच बोलतो तू ब्लॉग सुरू कर, तुझी व्हिडिओ भारी असते. सो आपल्या या भावाच्या मुलं आपण चॅनल ओपन केला होता, म्हणजे एक चांगली उत्स्फूर्त असा प्रतिसाद त्याच्याकडून भेटलेला होता. आणि या दादा मुलं आपण जो चॅनल ओपन केला आणि ग्रोथ लेवल आपली वाढलेली आहे. सो तुला पण thank you, कारण तुझ्या सपोर्टमुळं किंवा तुझ्या या शब्दामुळं मी सुरुवात केली होती, मला लई भारी वाटला. म्हणजे
युट्यूबला अपलोड नको करू, आज घ्यावं लावशील मला.
सं संदेशभाई भेटलेला आहे. सो आमची मैत्री म्हणजे आम्ही दहावीला बोर्डाला परीक्षेला होतो ना त्यावेळी, हां तेव्हापासूनची आमची ओळख ती अजूनपर्यंत आहे.
तेव्हापासून
बारा चौदा वर्षे झाली असतील, दोन हजार अकरामध्ये काहीतरी दिली ना आपण.
दोन हजार अकरा मध्ये दिली होती.
आणि आजपर्यंत मैत्री मैत्री आपली सोबत कायमच आहे.
आठवण म्हणजे लय भारी आठवण.
आणि आज सायलीला आल्यानंतर आपल्या भावाने फोन केला, त्यांनी गाडी ओळखली आणि लगेच बाईनी फोन केला.
हो नक्की. गाडी ओळखते समोर.
सो भारी वाटला, म्हणजे भेट झाली. बाईचं लग्न झाला, कसं वाटतंय बाई लग्न झाल्यानंतर एक्सपिरियन्स काय वाटतंय तुला, म्हणजे कसं वाटतंय?
काय आता तुझा तुझा एक्सपिरियन्स काय आहे? तसा तुझा एक्सपिरियन्स आपला.
<laughs> आम किती चार पाच वर्ष आले असतील ना लग्नाला?
तुझं पण लव्ह मॅरेज, माझा पण लव्ह मॅरेज आहे.
किती वर्ष?
पाच वर्ष आले.
पाच वर्ष आली, म्हणजे पाच वर्षानंतर भावाची तब्येत बघा एकदम जबरदस्त.
बोट सुटला भाई सारखा या का या बाईचा पण सुटलाय बोट.
साईलीलामध्ये आलेलो, आता आपली सगळी मंडळी निघत आहे. मित्रांनो आता जाऊया घरी आणि निवांत झोपूया, खूप रात्र झालेली आहे. कसा वाटलं इथं हॉटेलला? पब्लिकचा डिस्कशन चाललेला आहे, कुठेतरी टूर प्लॅन करत आहेत. तर आपण काय करायचं माहिती आहे का, आपण फक्त बघायचा आनंद घ्यायचा. आणि मित्रांनो आजचा आपला दिवस
ते कुठे नेतील तिथे जायचं.
हा आणि आपली ओव्हरऑल आहे ना व्हिडिओ आपण इथं स्टॉप करीत आहोत. मित्रांनो ही पूर्ण व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडली असेल आणि आवडली असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत मी Sameer Patil आपली रजा घेतो. स्वतःची काळजी घ्या, मस्त राहा, कामामध्ये व्यस्त राहा. Tata bye bye, take care, see you again, love you guys.